आता अमुक एका देवस्थानी गेल्यावर एखाद्याला त्या स्थानाची प्रचिती येते तर एखाद्याला येत नाही, असं का होतं? आपल्या सभोवताली अशा बऱ्याचशा गोष्टी अस्तित्वात आहेत ज्याच्यामुळे घराची धंद्याची भरभराट होते. काही लोक त्याला चेडा, चेटूक, चाळा, पंचाक्षरी विद्या, मार्की विद्या अशा अनेक प्रकारच्या विद्या म्हणू शकतात आणि ह्या विद्या आजही शाश्वत आहेत. परंतु सोशल मीडियावर अशा काही वेबसाईट आहेत, सोशल मीडियावर असे काही प्लॅटफॉर्म आहेत, तिथे आपल्याला याची माहिती मिळेल. पण ह्या दिलेल्या माहिती अर्धवट, खोट्या किंवा ऐकलेल्या रूपात असतील, कारण सगळीकडे अशी देवस्थान आहेत की ह्या गोष्टी सहजपणे होऊ शकतात किंवा दिल्या जातात, परंतु अंधश्रद्धा निर्मूलन आणि इतर संघटनांमुळे कोणीही खरी माहिती देत नाहीत. पण त्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की लोकांपर्यंत खरी माहिती पोचत नाही, त्यामुळे देवस्थानांची बदनामी होते आणि ती खरी माहिती पोचवण्यासाठीच आपला हा चॅनल मी सुरू केलेला आहे. पण इथं छोटासा एक प्रॉब्लेम येत आहे, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचत नाही, कारण जे साधक जास्त प्रमाणात बघतात ते सबस्क्राईब करत नाहीत. काही साधक मस्करी उडवतात, काही घाणेरड्या शिव्या देतात. म्हणून तुम्हाला माझ्याकडून एक विनंती आहे, विविध प्रकारच्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या मी प्रयत्नात आहे, तेव्हा तुम्ही देखील आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलला सबस्क्राईब करून हे कुटुंब खूप मोठं करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना आणि कुटुंबांना याची लिंक द्या, तेव्हा माझ्या कष्टाची चीज होईल. कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा माझा हेतू नाही, हे मी यापूर्वीच सांगितलेलं आहे आणि मस्करी करणाऱ्यांनी कृपया आपला मौल्यवान वेळ इथं वाया घालवू नये. आता अमुक एका देवस्थानी गेल्यावर एखाद्याला त्या स्थानाची प्रचिती येते तर एखाद्याला येत नाही, असं का होतं? बऱ्याचदा साधक कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारतात की मी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन आलो, तेथील गुरुवांनी जे सांगितलं होतं ते केलं, पण तरीसुद्धा त्यांना अनुभव आला नाही, असं का होतं? बघा, एखादे देवस्थान जागृत आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखाल, तर याबद्दल तुम्हाला मी आज विस्तृत सांगतो. जर एखादं देवस्थान किंवा एखादं दैवत जागृत आहे असं आपण म्हणतो किंवा आपल्याला त्याची अनुभूती, त्याचा अनुभव आल्यानंतर आपण इतरांना सांगतो, परंतु जागृत दैवत ही संकल्पना मूळतः मनुष्याला गोंधळात टाकणारी आहे. कारण मंदिरात मूर्ती स्थापन करताना त्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते, म्हणजेच त्या निर्जीव मूर्तीत दैवताला आवाहन केले जाते. त्याच अर्थी ते दैवत हे जागृतच असते, अन्यथा ती केवळ शोभेची मूर्ती ठरेल. मात्र मंदिराच्या गाभाऱ्यातील मूर्तीकडे आपण परमेश्वर म्हणून पाहतो, कारण ती जागृत आहे म्हणूनच.
एका दैवतेची अनेक मंदिरे असतात. आपण त्यात गोंधळ करून जागृत आणि अजागृत असा भेदभाव करून मोकळे होतो. वास्तविकतः ही सर्व मंदिरं जागृतच असतात, मात्र तिथे जाताना आपला भाव कसा आहे त्यानुसार आपल्याला त्या ईश्वराची अनुभूती येते, त्यानुसारच आपल्याला प्रचिती येते. म्हणजेच देवाबरोबर आपण त्या क्षणी जागृत असतो किंवा त्या दोनही जागृत अवस्थेची ताकद एकत्र होऊन कार्यसिद्धी होत असते. यासाठी देवापेक्षा आपण जागृत अवस्थेतच देवाची भेट घेणं महत्त्वाचं असतं. काही लोकांच्या सांगण्यानुसार अमुक एका मंदिरात मठात जागृत देवता आहे असे कळल्यावर तिथे लोकांची रीगच्या रीग लागते. मात्र सर्वांनाच याची अपेक्षित फळप्राप्ती होईलच असे नाही. एवढंच काय, तर अनेकदा आपल्याकडे बाहेर गावावरून पाहुणे येतात आणि आपल्या जवळच्या नामांकित देवस्थानाला भेट देऊन ते निघून जातात. कालांतराने त्यांचा नवस फळतो, परंतु तिथल्याच परिसरात राहूनही असे अनुभव तेथील लोकांच्या वाट्याला फार कमी येतात. याचं एकच कारण आहे की दर्शनाला येणारी व्यक्ती आपली श्रद्धा, भक्तिभाव आणि पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक शक्ती एकवटून भगवंतांच्या दर्शनाला येत असते. त्यामुळे साहजिकच त्या इच्छा शक्तीला एक पुष्टी मिळते आणि त्या व्यक्तीच्या कार्यात त्याला सिद्धी मिळते. मात्र त्याच परिसरात राहूनही आणि आपण वारंवार तेथील दैवतांचं दर्शन घेऊनही आपल्याला मात्र देव पावत नाही. आपण असा तगादा लावतो, याचा अर्थ आपण देवांमध्ये भेदभाव करतो असं नाही, तर प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या व्यक्तींमध्ये जागरूकता आपोआप उतरते आणि त्या इच्छेला ईश्वरी पाठबळ मिळतं आणि मग त्या व्यक्तींचा नवस किंवा जे काही अडलेलं काम असेल ते पूर्ण होतं. अशा अनुभवातून लोक एकमेकांना आपले अनुभव सांगतात आणि दैवतांना, देवस्थानांना जागृत आणि अजागरूक असे परस्पर घोषित करून मोकळे होतात. काही समाजकंटक स्वतःच्या स्वार्थासाठी देवस्थानांची जाहिरात करतात आणि छोट्याशा मंदिराचा कायापालट करून जागृत नावावर तिथे मोठे मंदिर बांधतात. हा भाविकांच्या भावनांशी खेळ होतो. लोकही आचार विचार न करता सगळे जातील तिथे रांगा उभे लावून जातात. एकाला आलेला अनुभव दुसऱ्याला येईलच असे नाही. यात त्या दैवतेचा दोष नसून भाविकाच्या श्रद्धेनुसार त्याला चांगले किंवा वाईट अनुभव येतात. भगवंत केवळ एका ठिकाणी नाही तर सगळ्या चराचरात सामावलेला आहे. मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. नाना देही नाना रूपी तुझा देव आहे.
भगवंत कधीच कोणाचे वाईट करत नाही. चांगल्या माणसांवर त्याचा कधीही कोप होत नाही. तो आपल्याला नेहमी सद्बुद्धी देतो. त्याचा वापर करून आपण योग्य अयोग्य हा भेद निश्चितच ओळखला पाहिजे. एक तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, एखाद्या देवस्थानाप्रमाणे आपल्या देवघरातला गणपती किंवा आपल्या देवघरातले कुळदैवत, इतर दैवत ते देखील जागृतच असतात. शास्त्राच्या नावावर ती माहिती जर कोण पसरवत असेल किंवा काही विनाकारण जे बोलायला नको ते बोलत असेल तर त्यांना रोखणे हे आपले कर्तव्य आहे. आणि हेच तुकाराम महाराज देखील आपल्या ओवींमध्ये सांगतात की धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेही आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम तीक्ष्ण उत्तरे. एखादे देवस्थान जागृत आहे की नाही हे कसे ओळखावे याबद्दल काही साधकांनी प्रश्न विचारला होता, तर त्यांच्या प्रश्नांना उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून दिले. आणि साधकांनो, मंत्रसिद्धी कशी करायची, जपसिद्धी कशी करायची त्याबद्दलच्याच मालिकेतला हा व्हिडिओ आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत प्रगट होईन. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. अशीच माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.